जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी सध्या मुंबई शहरातून शिवसेनेसाठी आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी. मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा निर्णय, तातडीची बैठक आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंचा निर्णय अतिशय सगळीकडेच आनंदोत्सव, जल्लोष. मित्रांनो, बघूया महाराष्ट्रातील आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. तातडीच्या बैठकीमध्ये नेमका काय दिले उद्धव ठाकरे यांनी आदेश. मित्रांनो, मुंबईमध्ये सकाळपासूनच वेगवान घडामोडी घडू लागल्या होत्या. शिवसैनिकांना आज काहीतरी सर्वात मोठी खबर मिळणार या सगळ्या कल्पना होत्या. यातच मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती लगबग सुरू झाली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष एका बाजूला सुरू झाला. ठाकरेंच्या शिवसेनेची महती सांगणारी सर्वच लोक सध्या मातोश्रीवर जमा झाली. इतक्यात मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी महत्वाचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपाची आणि शिंदेगटाची धाकधूक प्रचंड स्वरूपात वाढली. आता महाराष्ट्र आपल्या हातून जातोय, महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातून जाते. मुंबई महानगरपालिका तर गेल्यातच जमाय. आगामी काळात आपल्याला कधी मुंबईवर सत्ता स्थापन करता येईल का, हा देखील सध्या प्रश्न भाजपला पडलाय. मात्र सध्या जी आपली सत्ता मुंबई महानगरपालिकेवरती आहे ही देखील सत्ता आपली एका क्षणात जाऊ शकते असं सध्या भाजपला वाटू लागलं. आणि उद्धव ठाकरेंनी मातोश्री सोडले आणि थेट गाठलं शिवतीर्थ. मित्रांनो, ठाकरे कधीही दुसऱ्या कोणाच्या घराकडे जात नाहीत. ठाकरे मातोश्रीवरती सर्वांना बोलवतात. मात्र आपल्या छोट्या भावासाठी उद्धव ठाकरे यांनी एक पाऊल मागे घेतला. भावाच्या घरी जाण्यासाठी उद्धव ठाकरेंनी एक पाऊल मागे घेत शिवतीर्थ गाठला आणि त्या शिवतीर्थावर जाऊन सर्वात मोठी घोषणा मित्रांनो आज झाली आहे. महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणामध्ये या गोष्टीला अनन्यसाधारण महत्व आहे. देशाचं लक्ष याकडे लागलं होतं. देश सगळ्या सगळ्या गोष्टी विसरून या एकाच गोष्टीकडे पाहू लागला होता. याच्या अगोदर नरेंद्र मोदी, अमित शहा, भाजपचे वरिष्ठ नेते राजनाथ सिंग यांच्यासह राष्ट्रपतीपासून ते खालीपर्यंत सगळे नेते मातोश्रीवरती येऊन मातोश्रीचं मार्गदर्शन घ्यायचे. मात्र मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंनी थेट शिवतीर्थ घातलं आणि शिवतीर्थावरती तब्बल अडीच तास शिवसेना मनसेच्या युतीची घोषणा झाली. या युती दरम्यान उद्धव ठाकरेंचा मोठा निर्णय बाहेर आला आणि येत्या दसरा मेळाव्याला महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड समोर आली आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंची युती यांची घोषणा दसरा मेळाव्याला दोघेही बंधू व्यासपीठावरती येऊन सर्वात मोठी घोषणा करतील असा निर्णय झाला. त्यामुळे दोन ऑक्टोबर हा दसरा महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या हिताचा आणि राष्ट्रहिताचा आणि राज्याच्या राजकारणाची ऐतिहासिक घडामोड देणारा ठरेल असं दोन्ही बंधूंकडून सांगितलं गेलंय. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे येणाऱ्या बीएमसी सातारा, बीएमसी पुणे, नाशिक या सगळ्या महानगरपालिकांसह संपूर्ण महाराष्ट्रात लढण्यासाठी तयार असल्याचं यावेळी उद्धव ठाकरेंनी स्पष्ट स्पष्टपणे म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, हा उद्धव ठाकरेंचा तडकाफडकीतला बैठकीतला निर्णय आपल्याला कसा वाटला? दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईत सर्वात मोठी ताकद उदयास येईल, याबद्दल आपलं मत काय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे मनसे दसरा मेळाव्याला एकत्र येऊन घोषणा करतायत. आपणही दसरा मेळाव्याला जाणार का? दसरा मेळाव्याविषयी, शिवसेनेविषयी, मनसेविषयी आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड, या घडामोडीचे आपण सोनेरी क्षणाचे साक्षीदार होण्यास तयार आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.